करमाळा येथील IPS अधिकारी anjana krushna आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यातील संवादाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हायरल व्हिडिओनंतर आता अनेक प्रतिक्रिया उमटत आहेत. आता सोलापूरचे पालकमंत्री असलेले jaykumar gore यांनी आम्ही IPS अधिकाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचं म्हटलेलं आहे. 31 ऑगस्ट रोजी करमाळ्यातील कुर्डू गावात अवैध मुरुम उत्खनन सुरू असल्याची माहिती anjana krushna यांना मिळाली होती. त्यावर कारवाई करण्यासाठी त्या गेलेल्या असताना स्थानिक राष्ट्रवादीचे पदाधिकारी बाबा जगताप यांनी थेट अजित पवारांना फोन लावला. यावेळी कृष्णा यांनी अजित पवारांच्या आदेशाची खात्री करण्यासाठी त्यांच्या वैयक्तिक मोबाईलवर फोन करण्यास सांगितलं होतं. यावेळी Ajit Pawar यांनी अंजना यांच्यावर कारवाई करू असं फोन कॉलमध्ये म्हटलं होतं. या सगळ्यानंतर अजित पवारांवर चहूबाजूने टीका झाली. यानंतर आता jaykumar gore सोलापूरच्या दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी या प्रकरणावर भाष्य केलंय. त्याचबरोबर बेकायदा मुरुम उपशावर जे कारवाई करतात त्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी आपण आणि मुख्यमंत्री उभं असल्याचं देखील गोरे म्हणाले.
त्यामुळं आपण बघितलं असेल की परवा जी घटना घडली त्या अनुषंगाने मी जेव्हापासून पालकमंत्री झालो तेव्हापासून अवैध वाळू, अवैध मुरुम किंवा कुठलाही अवैध व्यवसाय चालू दिला जाणार नाही ही भूमिका मी मांडलेली होती आणि त्या अनुषंगाने अधिकाऱ्यांनी कारवाई पण केली, चालू आहे. 100% थांबला असं मी म्हणणार नाही, परंतु बहुतांश ठिकाणी आम्ही त्याच्यावर आळा घालण्याचा प्रयत्न केला, बऱ्यापैकी यशही आम्हाला आलं. अजूनही काही ठिकाणी अशा पद्धतीने उपसा चालू आहे. त्या संदर्भात मी तातडीची बैठक अधिकाऱ्यांची घेतोय आणि संबंधितांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत ऑलरेडी. आणि त्यामध्ये काही मला वाटतं कधी नव्हे एवढी मोठी कारवाई आपण MPID कायदा लावून आपण केलेली होती आणि उर्वरित जवळजवळ आणखीन काही लोकांच्यावर तो कारवाई आपण प्रस्तावित आहे, ती तातडीने कारवाई होईल. त्यामुळं अजितदादांच्या विषयावर आपण सातत्याने ते चर्चा करतो. मला वाटतं त्यांनी त्यांची भूमिका, दादांनी दादांची भूमिका मांडलेली आहे आणि तो जो प्रकार झालेला आहे त्याचं समर्थन कुणी करत नसलं तर तो गैरसमजातून झालेला प्रकार होता. एक कार्यकर्त्यांना पटकन फोन नेऊन दिला आणि त्यातून नेमका फोन कुणाचा आहे समजलं नाही, हाच विषय आहे. याच्यापेक्षा अधिकचा विषय असा कुठला आहे असं मला वाटत नाही. म्हणजे राजकीय भांडवल करायचा प्रयत्न या निमित्तानं केला जातो. पण मी एक सांगतो की इथं बेकायदेशीर व्यवसायाविरोधात काम करणाऱ्या अधिकाऱ्याच्या पाठीशी सरकार ठामपणे उभा आहे. कुठल्याही परिस्थितीत अशा अधिकाऱ्यांच्या किंवा कुठल्याही व्यवस्थेवर कुणाचाही दबाव तसा येणार नाही आणि तसा दबाव आला तरी प्रशासनाच्या पाठीशी मुख्यमंत्री महोदय ठामपणे उभे आहेत.
सरकार म्हणून आपण IPS अधिकाऱ्यांच्या पाठीशी आहात असं म्हणायचं ना?
मी नक्की चांगलं काम करणाऱ्या, बेकायदेशीर कामाला आळा घालणाऱ्या, लोकाभिमुख काम करणाऱ्या प्रत्येक अधिकाऱ्याच्या पाठीशी मी उभा आहे.